संडे असो की मंडे, कामांना काही सुट्टी नसते, पण संडे म्हटलं ना की अजून चार कामं आपल्याला एक्स्ट्राची आठवतात आणि सगळी कामं आपल्याला संडेचीच आवरून घ्यायची असतात. तर संडे असला की मी थोडासा आळस करते, कारण दुसऱ्या दिवशी मला माहिती आहे ऑफिसला जायचं नसतं आणि सुट्टी असते. त्याच्यामुळे शनिवारची ही जी भांडी असतात ना ती मी बऱ्याच वेळा अशीच रॅकमध्ये ठेवते. आणि आता जेव्हापासून व्हिडिओचं डेली व्लॉगचं काम चालू झालं ना तेव्हापासून मग ही तर डेलीच राहतातच राहतात. डेली म्हणण्यापेक्षा एव्हरी सॅटर्डेला राहतात, नाही तर इतर वेळेस मी अजिबात ठेवत नाही, कारण सकाळी ना एवढं सगळं आवरणं शक्य नसतं. त्याच्यामुळे मग ही जी कामं आहेत ती मी सॅटर्डेसाठी ठेवते फक्त, कारण दुसऱ्या दिवशी मी रिलॅक्स असते. तर आज आहे ना या भांड्यांमध्ये ना बरीचशी काचेचे कंटेनर होते, काचेची भांडी होती, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित सेग्रिगेट करून घेतलं. आणि माझी सवय आहे की मी भांडी पहिलं सगळं प्लॅटफॉर्मवर तिथेच सगळीकडे वेगवेगळी ठेवून घेते, बशा किंवा पेले सगळं वेगवेगळं ठेवते आणि मग ऑर्गनाईज करून घेते, म्हणजे ते बरं पडतं मला ठेवायला. आणि आजचा व्लॉग आहे आपला संडेचा. संडेचं रुटीन आजच्या व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला आवडेल. किचनमध्ये आल्यानंतर सर्वात आधी नॅपकिन चेंज करून घेतलं, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. आणि इडली डोशाचं जे बॅटर होतं ना ते खूप लवकर आलेलं, म्हणजे मला वाटलेलं की थंडीमुळे किंवा जसं पावसात लवकर येत नाही, पण मी काय करते ना, बॅटर येण्यासाठी त्याच्यामध्ये ना कांदा टाकते, अर्धा कांदा चिरते आणि ना दोन भांड्यांमध्ये ठेवते. म्हणजे एका भांड्यात जेव्हा आपण खूप जास्त असं पीठ ठेवतो ना तेव्हा ते यायला वेळ लागतो, म्हणून मग मी काय करते, दोन थोड्या थोड्या भांड्यात ठेवलं ना तर पीठ लवकर येतं आणि कांद्याच्या उष्णतेमुळे ना पीठ अगदी लवकर येतं. तर माझं पीठ जवळपास 4:30लाच आलेलं, कारण मी 5:30चा अलाराम लावून ठेवलेलाच होता. मी तेव्हा बघितलं तर ऑलरेडी पीठ आलेलं. तर मला असं वाटलं की खूप लवकर आलं. आणि माझी आई काय बोलते, पीठ येऊन जर परत परतून गेलं ना, म्हणजे खूप जास्त वेळ झाला असेल ना तर त्याची टेस्ट जात नाही. म्हणजे बऱ्याच वेळा ते उतू होऊन जातं ना, मग त्याला जी टेस्ट येते ना ती आपल्या नॉर्मल ज्या पोळ्या करतो ना त्याच्यापेक्षा वेगळी असते. त्याच्यामुळे शक्यतो उतू न गेलेलं आणि असंच व्यवस्थित नीट जे फर्मेंट झालेलं बॅटर असतं ना ते खूप छान असतं आणि सुंदर असं बॅटर झालेलं. आता इथे मी तुम्हाला एक टिप देते. बॅटर आपण बऱ्याच वेळा असं करून फ्रीजमध्ये ठेवतो आणि जसं जसं जेवढे दिवस आपण फ्रीजमध्ये ठेवतो ना त्याच्यामध्ये ना आंबटपणा वाढत जातो. तर तो आंबटपणा वाढू नये, त्याचं अजून जास्त फर्मेंट होऊ नये पीठ, म्हणून त्याच्यामध्ये ना आपण मीठ टाकून ठेवायचं. म्हणजे मीठ ठेवलं ना की त्याच्यात जी आंबण्याची प्रक्रिया असते ना ती कमी होते आणि जशा स्टेजला तुम्ही जे ठेवलेलं आहे पीठ त्या स्टेजमध्ये राहतं. आता इथे माझ्याकडे हा एक ग्लास कंटेनर आहे. असा हा खूप मोठा आहे ग्लास कंटेनर आहे. याच्यामध्ये बऱ्यापैकी पीठ राहिलं जातं आणि व्यवस्थित राहतं मेन म्हणजे. आणि फ्रीजमध्ये तर ठेवायला ना हा स्क्वेअरमध्ये असल्यामुळे अतिउत्तम आहे. गोल कंटेनर जेव्हा आपण फ्रीजमध्ये वापरतो ना तेव्हा जागा खूप अडली जाते आणि त्याच्यामुळे ना मग आजूबाजूचा स्पेस खूप कमी उरते. तसं स्क्वेअरचा कंटेनर एखाद्या प्रोडक्ट्समध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा आणि हे प्रोडक्ट आहेत ना आपल्याला लाईफ लाँग साथ देतात. म्हणजे एकदा जर तुम्ही इन्व्हेस्ट केली, जसं स्टीलच्या भांड्यांमध्ये वगैरे आपण बऱ्याच वेळा इन्व्हेस्ट करतो कुठेतरी स्पेसिफिक, तसे असे काचेचे जर मोजूनच तुम्ही प्रत्येकाचे 2-2 सेट जरी घेतले ना तरी असे इनफ असे होतात आणि ते तुम्हाला पूर्ण म्हणजे लाईफ लाँग साथ देतात जर तुम्ही त्याची व्यवस्थित केअर केली, सगळं व्यवस्थित केलं तर. आता थोडंसं बॅटर मी बाहेरच काढून ठेवलं आहे आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तुम्ही बघितलं तेवढंच जेवढं बॅटर झालेलं तेवढं. तर आता आपल्याला रिक्वेस्ट होती की तू नारळ कसा किसतेस किंवा नारळाचं खोबरं कसं काढतेस, तर त्याच्यासाठी म्हटलं बऱ्याच दिवसांची ही रिक्वेस्ट पेंडिंग होती, तर म्हटलं चला आज चटणी करायची. तर म्हणून म्हटलं की नारळ फोडण्यापासूनची जी आपण करणार आहोत सुरुवात, ते सगळ्या स्टेज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नारळ आहे ना पहिला वाजवून घ्यायचा, त्याच्यामध्ये बघायचं जास्त पाणी असेल ना तर तो पातळ निघतो, तर थोडंफार पाणी असेल ना तर तो बऱ्यापैकी जाडसर निघतो. तर नारळ फोडताना ना त्याची किशी पूर्णपणे काढायची नाही, थोडीशी किशी ठेवायची. आणि आमच्याकडे कोयता आहे तर कोयत्याने त्याच्यावरती आम्ही सगळीकडनं ठोकून घेतो, म्हणजे मारतो, घाव घालतो त्याच्यावर. आणि जिथे शिरा आहेत ना तिथे जर तुम्ही मारलात ना तर तो फुटण्यासाठी म्हणजे परफेक्ट असं होतं. जर तुम्ही आजूबाजूला फोडलात ना, घाव मारलात तर तो तेवढा फुटत नाही पटकन. जर शिरांवर तुम्ही मारलात ना तर तो व्यवस्थित फुटला जातो. तर नारळातलं पाणी घेतलं आणि बघू शकता नारळ छानपैकी फुटलाय. पाणी गाळून घ्यायचं आणि मग आपण पिऊ शकतो. तर मी थोड्या वेळाने पिणार आहे, कारण आता अजून सकाळच आहे, अजून काही ब्रेकफास्ट पण नाही झाला आहे. आणि जे सकाळचं मी बदाम वगैरे भिजत घालते ना ते देखील माझं काही खाऊन नाही झालं आहे, तर ते मी खाऊन घेणार आणि नंतर मग पाणी पिणार आहे. त्याच्या आधी ना हा जो किशीचा जो कचरा आहे तो साईडला ठेवून घेते. हा पेपर मी साईडलाच ठेवणार आहे, कारण आता नारळ किसण्यासाठी लागणार आहे. तर नारळ बघा मी अशा पद्धतीनेच विळीवर किसून घेते. आमच्याकडे अशी ही विळी आहे आणि खाली मी पेपर ठेवते, कारण बऱ्याच वेळा किसताना ना खोबऱ्याचा जो तेलकटपणा असतो तो सगळीकडे अजून चार ठिकाणी उडला जातो. मग लादी पुसलेली असते ती खराब होते, म्हणून मग मी एक पेपर ठेवतो. तर जो मगाशी पेपर घेतलेला ना तोच पेपर मी इथे ठेवला आहे आणि एका नारळाचं खोबरं मी किसून घेतलं. आता इथे ना मी मिरच्या भिजत घातलेल्या, म्हणजे आपल्याला चटणी करायची. आज थोडीशी वेगळी अशी चटणी करायची आणि ती आज म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावे. याच्यामध्ये ना सेम सुकी चटणी पण केली जाते. आपण जिथे ओलं खोबरं वापरलं आहे ना तिथे सुकं खोबरं आणि दाण्याचा कूट टाकायचा. इथे मी मिरच्या घेतल्यात, त्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकलं आहे, मी अंदाजाने घेतलं आहे, मला माहिती आहे की कितपत चटणी होणार आहे, त्याच्यामुळे मी खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि या चटणीला जेवढी तुम्ही लसूण जास्त टाकाल ना तेवढी चव याला खूप सुंदर अशी येणार आहे. अगदी थोडंसं मीठ आणि थोडंसं पाणी असं टाकून बारीक वाटून घ्यायचं.
थोडंसं बारीक वाटलं गेलं की मग आता याच्यामध्ये आपण चिंच टाकणार आहोत. तुमच्याकडे चिंच अगदी थोडीशी टाकायची, जास्त टाकायची नाही, नाहीतर खूप चटणी आंबट होते. पण आंबट तिखट अशी या चटणीची टेस्ट खूप सुंदर अशी येते आणि त्याच्यामध्ये ना लसणाचा फ्लेवर खूप थोडासा जास्त असेल ना तर अजून सुंदर असे येते. आता ही सगळी मी ट्रान्सफर करून ठेवते. आणि या ज्या चटणीमध्ये जर थोडंसं तुम्ही पाणी टाकलं ना थंड, तर हे सोलकडीसारखं पण तुम्ही पिऊ शकता. अगदी सोलकडीसारखंच लागतं, चवीला काही फरक लागत नाही, कारण आंबटपणा असल्यामुळे ना तुम्ही तसं देखील जेवणाबरोबर खाऊ शकता. तर इथे फोडणीसाठी मी तेल गरम करून घेतलं आहे. तेलामध्ये थोडीशी उडदाची डाळ, थोडीशी राई, थोडंसं हिंग आणि आपल्याकडे जे कढीपत्ता असेल तो सगळा कढीपत्ता, पण मी काय करणार आहे, गॅस घालवून घेणार आहे फ्लेम आणि नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार. नंतर कढीपत्ता खूप जळला गेला ना की फ्लेवर अजिबात चांगला येत नाही. तर इथे आपली फोडणी तयार झाली आहे आणि आपल्या चटणीवर टाकून ठेवायची. तुम्हाला जाड हवी आहे, कितपत पातळ हवी आहे तुमच्यावर आहे, पण ही एकदा रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. हीच अशी आंबट तिखट अशी चटणी डोस्यांबरोबर खूप अप्रतिम अशी लागते. आणि डोशाचं बॅटर आज खरंच खूप सुंदर असं आलेलं. नॉनस्टिक पॅनवर मी तेल स्प्रेड करून घेतलं आहे. मी जेव्हा पहिला घावणा करते तेव्हाच असं तेल स्प्रेड करून घेते किंवा जेव्हा कधी आंबोळ्या करते तेव्हा पण अशाच पद्धतीने स्प्रेड करून घेतो. घावण्या आणि आंबोळ्या यासाठी असंच करून घेते. एक पहिली मी काढून घेणार आहे छोटीशी आणि त्याच्यानंतर मग बऱ्यापैकी आपल्या ज्या घावण्या जे आपण पोळ्या करणार त्याला सुरुवात करणार आहे. आणि पीठ बघा ना इतकं सुंदर आलं ना की त्याला जेव्हा आपण ओततोय ना तेव्हाच त्याला छानपैकी जाळी पडते. जाळ्या पडल्या म्हणजे आपलं पीठ खूप सुंदर असं आलेलं आहे आणि मेन म्हणजे फुगलं गेलेलं आहे, मस्तपैकी आंबलं गेलेलं पीठ आहे. तर जेवढ्या नाश्त्यासाठी लागणार आहेत ना मी तेवढ्याच आंबोळ्या आता करून घेणार आहे. मी दुपारसाठीच्या पण ज्या आहेत त्या मी आता करून घेणार नाही, कारण आज आंबोळ्या असल्यामुळे दुपारी पण आंबोळ्याच होणार आहेत चपातीच्या ऐवजी. त्याच्यामुळे आता मी थोड्याच करणार, ज्या काही 6-7 लागतील, ज्या काही ब्रेकफास्ट पुरत्या आहेत तेवढ्याच करून घेणार आहे. आणि दोन्ही साईडने बघू शकता ना अगदी चिटकत नाही, अगदी हार्डली जर पीठ व्यवस्थित आलं असेल ना तर तेल लावायची पण गरज नाही. पण आता थोडंसं असं वाटतं आपल्याला खावं म्हणून, तर म्हणून मी थोडंसं तेल टाकलं. पण पॅन नॉनस्टिक असल्यामुळे याच्यामध्ये तेलाची गरज नाही आहे. एकदा जर तुम्ही तेल व्यवस्थित लावलं ना तर मग सगळ्या पोळ्या व्यवस्थित येतात. फक्त जर तुम्ही ना मेथी, धणे हे सगळं आत्ता तर तुम्ही टाकत असाल म्हणजे भिजवताना, तर तुम्ही नंतर टाकलं नाही तरी चालतं किंवा नंतर जरी तुम्ही टाकलं तरी देखील चालतं. इथे आता चहाची तयारी करते, कारण आंबोळ्या आहेत तर त्याच्याबरोबर चहा पाहिजे. चटणी किंवा डोसा किंवा कुठलाही पदार्थ तुम्ही नाश्त्याला खाल्लात ना तरी आमच्याकडे चहा ही नाश्त्याला लागतेच लागते. तर तुम्ही म्हणता ना नेहमी की प्राजक्ता सर्व करून दाखव, तर छानपैकी बाउलमध्ये सर्व केली आहे चटणी आणि प्लेटमध्ये आंबोळ्या छान अशा दिसतात. आणि छोट्याशा एका बाउलमध्ये मी इथे सचिनला खाण्यासाठी छोट्या एका बाउलमध्ये चटणी सर्व करून देते आणि आत्ता आम्ही दोघेही नाश्ता करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपल्या पुढच्या कामांना सुरुवात होणार आहे. कारण आज बरीचशी अशी कामं पण आहेत जी मी तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमध्ये दाखवेन मी काय काय करणार आहे आज. जे वीकली जे आपलं क्लिनिंगचं वगैरे पार्ट असतो तो पण आजच्या भागामध्ये म्हणजे आजच्या पूर्ण दिवसभरामध्ये मला कंप्लीट करायचा आहे तो टास्क. उरलेली चटणी होती ती मी सगळी काढून घेतली आहे दुसऱ्या एका काचेच्या कंटेनरमध्ये. असे जे काचेचे कंटेनर असतात ना चटणी वगैरे स्टोअर करण्यासाठी खरंच खूप सुंदर असतात. याच्यामध्ये मेन म्हणजे ना एअरटाईट असल्यामुळे हवा म्हणजे कुठे पाणी वगैरे सुटत नाही आणि पदार्थ खूप जास्तीत जास्त दिवस टिकतो. आता इथे मी जी काही होती म्हणजे आंबोळ्या वगैरे केलेल्या त्याचे टोप होते, त्याच्यानंतर चहा केलेली त्याची भांडी होती आणि सगळी भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेतली आणि काचेचे ग्लास वगैरे होते किंवा प्लेट्स वगैरे मी वापरलेल्या, तर ते म्हटलं की नंतर मग आतमध्ये राहिलं तर कुठे हात वगैरे लावून फुटू नये म्हणून त्याची काळजी मला जास्त होती, म्हणून पहिले मी ते साफ करून घेणार आहे आणि क्लीन करून घेणार आहे.
नमस्कार, शुभ सकाळ, सुंदर अशा दिवसाच्या सुंदरशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आपले व्हिडिओ एन्जॉय करत असाल. तर आज आहे संडे. संडेचं मॉर्निंगचं रुटीन कसं असतं, थोडंसं बिझी, म्हणजे आपल्याला गृहिणींना प्रत्येक दिवस हा एकसारखाच असतो, मंडे टू सॅटर्डे म्हणा किंवा मग एक येणारा संडे, ज्या दिवशी बाकीच्यांना सुट्टी असते पण आपल्याला सुट्टी नसते. तर संडेची जी धावपळ असते, जे काही ब्रेकफास्ट वगैरे असतो, जो स्पेशल मेनू असतो तो मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला आवडेल. आज तुमच्या दोन रिक्वेस्ट आजच्या व्हिडिओमधनं कंप्लीट करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आरतीताईंची रिक्वेस्ट होती की त्यांना नारळ फोडण्यापासून ते मग तू काय करतेस, कसा किसतेस त्याची प्रोसेस दाखव. तर ती प्रोसेस मी आजच्या व्हिडिओमधनं तुमच्याबरोबर शेअर केली आहे. आणि अजून एक तुमची रिक्वेस्ट असते की एवढं तू छान छान मील म्हणजे जेवण बनवतेस तर ते प्रेझेंट पण करून दाखव, छानपैकी सर्व करून दाखव. तर ते देखील आजच्या व्हिडिओमधनं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope आवडेल. आणि जी चटणी आहे ना ती नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ती ना आपण सुक्या खोबऱ्याची पण करू शकतो. सुक्या खोबऱ्याची जर केली ना तर वर्षभर फ्रीजमध्ये तशीच देखील राहून आपण ठेवू शकतो. म्हणजे तेवढी मोठी क्वांटिटी आपण करणार नाही, पण जर करायची असेल ना तर 3-4 महिन्यासाठी जर तुम्ही एवढ्या छोट्याशा बरणीत जर करून ठेवली ना तर मस्त अशी होते. चिंचने ना त्याची टेस्ट अगदी वेगळी होऊन जाते. तुम्ही आंबटपणासाठी तुम्हाला काही पाहिजे असेल तर कोकम वगैरे पण टाकू शकता, पण चिंच ही बेस्ट आहे आणि अशी चटणी करून बघा. तर आता सगळं आवरून झालं, बघितलं भांडी पण झाली. आता आणलेलं चिकन, तर आंबोळ्या असल्या तर चिकन किंवा मग काळ्या वाटाण्याची उसळ, या दोन गोष्टी आमच्याकडे म्हणजे मालवणी लोकांच्या घरात असतातच आंबोळ्या म्हटल्या की. तर काळ्या वाटाण्याची तर उसळ नाही, आज संडे आहे तर म्हटलं चिकन आणलंय, ते चिकन कसं मॅरिनेट करते ते आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आणि आजचं जे रुटीन असणार तेच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, तुमचं काही सजेशन्स असतील मला नक्की सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तुमच्या आणि माझ्या सगळ्यांच्याच कामांची सुरुवात ही कुकर लावण्यापासूनच होते, कारण आपल्याला माहिती आहे एकदा का कुकर झालं ना की मग बाकीची सगळी कामं पटकन होतात आणि बाकीच्या कामांचं टेन्शन राहत नाही, कारण कुकरच थंड व्हायला जास्तीत जास्त वेळ लागतो सर्व जेवढं पण आपलं जेवण होतं त्याच्यामध्ये. इथे मी चिकन घेतलेलं आहे. चिकनला मॅरिनेट करण्यासाठी मी 2 चमचे दही टाकलेलं आहे आणि अगदी घट्टसर असं दही घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आलं लसूणची पेस्ट, हळद आणि थोडीशी मी कोथिंबीर घेणार आहे आणि त्याचबरोबर पुदिना एकदम बारीक करून मी त्याच्यामध्येच जर तुम्ही वाटून टाकलं तर अतिउत्तम, जर वाटलेलं नसेल तर तुम्ही असं चॉप्ड करून टाका. आणि हे सगळं एकत्र मिक्स करून ना जेवढा वेळ तुम्हाला ठेवता येईल, मग जेवढा जास्त वेळ तुम्ही चिकन मॅरिनेट करून ठेवाल ना तेवढं चिकन अगदी मऊ होतं. ओव्हरनाईट ठेवलं ना तर खरंच खूप सुंदर असं चिकन सॉफ्ट ज्युसी असं चिकन होतं. आणि आता मी ओव्हरनाईट नाही ठेवणार आहे, मी हार्डली एक अर्धा तास साठी हे चिकन ठेवणार आहे. थोडंसं चिकन मी ठेवलं आहे रस्स्यासाठी आणि थोडंसं चिकन मी सुकं चिकन म्हणजे खरडा चिकन मला करायचं आहे त्याच्यासाठी ठेवून दिलं आहे, पण ते मी आता करणार नाही आहे, ते मी संध्याकाळी करणार आहे. आत्ता फक्त मी ग्रेव्हीच करणार आहे. तर त्याच्यासाठी ग्रेव्हीसाठी माझ्याकडे वाटप पण रेडी नव्हतं. आठवड्याचं वाटप वगैरे मी शक्यतो करत नाही, जेव्हा पाहिजे तेव्हाच करते. आठवड्याचं वाटप पण अशाच पद्धतीने करायचं असतं. मी खोबरं घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी लसूण टाकायचं, थोडंसं आलं टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि जे आपलं ओलं खोबरं आहे ते टाका. जर तुम्हाला पूर्णपणे ओलं खोबरं नको हवं असेल तर थोडंसं ओलं आणि थोडंसं सुकं असं खोबरं तुम्ही मिक्स करून हे छानपैकी खरपूस रंगावर भाजून घ्यायचं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि नंतर मग तुम्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलात ना तर ते 8 ते 15 दिवस व्यवस्थित राहतं आपलं हे खोबरं. आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे कुठल्याही ग्रेव्ही भाजीसाठी आपण वापरू शकतो. तर इथे आता आपली पुढच्या कामांची तयारी करायची आहे. तर आता फोडणीसाठी मी कांदा चॉप्ड करून घेते, चिकन फोडणीला टाकायचं आहे. आणि हा जो टोपला होता तो मी आता आंबोळ्या काढून ठेवण्यासाठी वापरणार आहे. आणि ह्याचा मला खरंच उपयोग झाला. त्या काकूंनी खूप मागे लागून लागून मला हा घ्यायला लावलेला की बाय घे, त्यांचा धंदा नव्हता झाला सकाळपासून, बिझनेस त्यांचा अजिबात नव्हता चालत होता, कारण त्या बराच वेळ पावसात तिथे बसलेल्या वटपौर्णिमेच्या वेळेस, तेव्हा मी तो घेतलेला. तर म्हटलं पण चांगला मला यूज झाला, चपात्या वगैरे पण आपल्याला ठेवायच्या असतील, आंबोळ्या वगैरे, तर आई बऱ्याच वेळा माझ्या तोच वापरते. तर त्याच्यामुळे मग ते माझ्या लक्षात आलं की अरे हां, आपण यासाठी वापरू शकतो. इथे मी फोडणीला कांदा टाकला आहे, त्याच्यामध्ये घरचा मालवणी मसाला, 1 चमचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे आणि सगळं जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे हे याच्यामध्ये ओतून झाकण लावून आपल्याला एक 7 ते 8 मिनिटासाठी पूर्णपणे वाफ काढून ठेवायची. मीठ मी आधीपासून टाकत नाही, कारण मीठ जर तुम्ही सुरुवातीला जेव्हा मॅरिनेशनमध्ये टाकाल किंवा मग जर आत्ता टाकाल ना तर चिकनला ना भरपूर असं पाणी सुटतं आणि मग ना खूप ग्रेव्ही आपली वॉटरी होऊन जाते. तर तसं होऊ नये म्हणून चिकनला जरी तुम्ही नंतर जरी टाकलं ना तरी मीठ लागतं, असं काही नाही आहे की आधीच टाकलं पाहिजे. तर मी ह्याला छानपैकी वाफ काढून घेणार आहे आणि नंतर जे आपण वाटप मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ते टाकून परत एक 5 ते 7 मिनटं वाफ काढून घेणार आहे. कारण मग काय होतं, वाटप आणि चिकनचं जे दही होतं त्याच्यामधलंच पाणी बऱ्यापैकी सुटून ना चिकनची ग्रेव्ही तयार होते आणि मग आपल्याला अंदाजा येतो की कितपत आपलं चिकन आपल्याला ग्रेव्ही थिक आणि किती पातळ बनणार आहे. तर इथे वाफ काढून घेतल्यानंतर तुम्हाला कळलं असेल की बऱ्यापैकी चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता मला ह्याच्यात जास्त पाणी देखील टाकायची गरज नाही आहे, पण तरी पण मला थोडंसं अजून थोडंसं वाढवायचं आहे चिकन ग्रेव्ही थोडीशी. त्याच्यामुळे मग मी ना जे गरम करून पाणी घेतलेलं आहे ना ते गरम पाणीच ओतणार आहे, कारण थंड पाणी ओतलं तर मग चिकन शिजण्याला अजून वेळ जातो आणि त्याची टेस्ट देखील चांगली लागत नाही. तर मग इथे थोडंसं पाणी टाकून आता ना एक 10 ते 12 मिनटासाठी चिकन ना मी असंच झाकण ठेवून मंद गॅसवर शिजायला ठेवणार आहे. जेवढं तुम्ही बारीक गॅसवर शिजायला ठेवाल ना तेवढं चिकन टेस्ट खूप चांगली येते. आता एका साईडला आपण आंबोळ्या करून घेऊ, कारण जसं मी म्हटलेलं की मी सकाळी वेगळ्या फक्त नाश्त्यापुरताच केलेल्या आणि आत्ता आपल्याला करायच्या त्या जेवणासाठीच्या. तर एका साईडला पॅन गरम करत ठेवलं आहे आणि मी जे पीठ होतं ना ते नंतर मग मी बाहेरच ठेवलं, ते मी काही फ्रीजमध्ये ठेवलं नाही. आणि जास्त वेळ जर तुम्हाला फ्रीजमधनं म्हणजे असं बाहेर ठेवायचं असेल ना तर ते थोडंसं कमीच पातळ करा तुम्ही, कारण मग ना ठेवून ठेवून ना त्याला खूप पाणी सुटलं जातं आणि ना पीठ आपलं पातळ होतं. म्हणजे जेवढं तुम्हाला बाहेर जर ठेवायचं असेल, म्हणजे 2-3 तास जर तुम्हाला बाहेरच ठेवायचं असेल पीठ ना, तर तुम्ही त्याच्यामध्ये ना पाणी मिक्स करू नका. आणि जर तुम्ही जसं मगाशी पण म्हटलं, जर तुम्ही भिजत घालताना मेथी आणि धणे टाकले नसतील तर तुम्ही नंतर मेथीची पावडर तर आपल्याकडे नसते, पण धण्याची पावडर आपल्याकडे इझिली अवेलेबल असते, तर ती तुम्ही टाका. त्याने आंबोळ्याला किंवा डोशाला टेस्ट खूप सुंदर असे येतात. हे मल्टी यूजचं बॅटर आहे. आपण असं म्हणतो की चण्याची डाळ वगैरे टाकली तर इडलीला वगैरे चालणार नाही, पण याच्या इडल्या पण खूप सुंदर होतात, डोसे पण चांगले होतात, अप्पे देखील चांगले होतात. आणि ह्या एका पदार्थाने थोडासा त्रास पडतो आपल्याला, म्हणजे सॅटर्डेपासून, जसं मला फ्रायडेपासून याची सगळी तयारी करावी लागली, थोडासा वेळ लागतो, थोडंसं किचकट वाटतं की कसं करायचं, पण हे केलं ना तर त्याचा युजेस आपल्या पूर्ण आठवड्याच्या मील प्रिपरेशनमध्ये आपल्याला बराचसा होणार असतो. म्हणजे याच्याने नाश्त्याचा पण पदार्थ आपण करू शकतो, लंचचा पण करू शकतो आणि आपल्या डिनरचा पण पदार्थ आपण याच्यामध्ये करू शकतो. इव्हन मधल्या स्नॅक्सच्या वेळेस पण खाण्यासाठीचा पदार्थ आपण या बॅटरपासून करू शकतो. तर असं हे मल्टी यूज बॅटर आपण सगळेच करत असतो, पण फक्त एवढंच आहे की आपण करायला कंटाळा करतो आणि आपण रेडीमेड घेऊन येतो. रेडीमेडमध्ये ना बऱ्याचशा वेळा त्याच्यामध्ये सोडा मिक्स असतो, त्याच्यामुळे तो खाल्ल्यानंतर 2 जरी खाल्ले ना तरी खूप हेवी होऊन जातं पोट. पण आपण घरच्या ह्या आंबोळ्या कितीतरी खाल्ल्या ना तरी मन भरणार नाही, पोट भरलेलं असेल पण मन कधीच भरणार नाही. आणि बाहेरचं खाल्लं ना तर लगेच आपल्याला असं वाटतं की अरे खूप झालं, खूप हेवी झालं. तर इथे आपली चिकन ग्रेव्ही तयार झाली आहे. छानपैकी तेलाची तरी देखील सुटली आहे बघा वरती. आणि फायनल आपण कोथिंबीर टाकली आणि झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं जेव्हा चिकन थंड होईल ना, गॅस ऑफ केल्यानंतर थंड झाल्यानंतरच ते खूप छान लागतं. अगदी गरम गरम असं खाण्यात मजा येत नाही. तर आता जी आपली भांडी होती, म्हणजे जी नाश्त्याची होतीच थोडीफार माझ्याकडे नंतर जी झालेली ती, त्याचबरोबर आता जेवण करताना जी काही भांडी सगळी जमा झालेली ती पण मी आता घासून घेणार आहे आणि त्याच्यानंतरच मग जेवणाला म्हणजे फायनल जेवायला घ्यायचं आहे, कारण ऑलमोस्ट आता 1-1.5 वाजत आला आहे. तर त्याच्यानंतर मला व्लॉग पण एडिट करायचा आहे आणि तो तुमच्यापर्यंत घेऊन पण यायचा आहे मला व्लॉग. तुमच्याबरोबर एक दिवस व्लॉग नाही शेअर केला तर मलाच देखील कसं तरी वाटत असतं. तर इथे आता तयारी करून घेते, लिंबू कापून घेते आणि त्याचबरोबर कांदा. ॲक्च्युली कांदा मला गोल कापायचा होता, पण काय झालं, फोडणीला घेतलेला त्यातला अर्धा कांदा उरलेला होता, मग मी तोच म्हटलं की तो स्लाईस स्लाईसमध्ये कापून घेते आणि मग तोच कांदा वापरते. आणि मग अजून एक्स्ट्राचा एक कांदा मी वापरला नाही, कारण मग माझ्याकडे अजून एक पण होता छोटासा कांदा, तर म्हटलं सगळं एकत्रच कापून घेऊन आपण याच्यामध्येच खाऊया आता.
तर कामं सगळी आवरली आहेत आणि आता जेवणाचं ताट तयार करायचं आहे. तर तुम्हाला तुमची रिक्वेस्ट असते की ताई एवढं सगळं छान जेवण बनवतेस तर ताट रेडी करून दाखव. तर व्लॉगच्या एंडला मी ते दाखवेन. आता इथे सगळं झालं आहे, आता जेवून घ्यायचं. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला रविवारचं रुटीन, माझं फर्स्ट हाफचं म्हणजे सकाळी उठल्यापासूनचं दुपारपर्यंत जेवणापर्यंत आज तुमच्याबरोबर शेअर केलं. I hope तुम्हाला आवडेल. व्हिडिओ थोडं जरी आवडत असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू माझ्या एका छानशा व्लॉगसोबत, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.